भूमाता कंपनीमध्ये आपलं स्वागत आहे. तर ही लागवड आपण 17 जुलै 2023ला केलेली आहे, म्हणजे हा 6 महिने 2 दिवसाचा प्लॉट आहे. लागवड करताना आपण 4.5 बाय 2 या पद्धतीने आपले नेचर ऑर्गॅनिक नर्सरीतूनच आपण रोपं घेऊन त्याची लागवड केलेली आहे. तर लागवड करत असताना आपण आपल्या कंपनीचं कॅलगन, त्यानंतर निंबोळी, स्टेरॅमिल, नीम ही खतं आपण वापरलेली आहेत. त्याचबरोबर DAP वगैरे ही रासायनिक खतं पण लावलेली आहे, त्याचं शेड्यूल पण आपण दिलेलं आहे. तर तो कॅलगन जो आपला कंपनीचा प्रोडक्ट आहे तो वापरून आम्हाला असा रिझल्ट आला की याचे तुम्ही फुटवे बघू शकता, हे पेऱ्यातील अंतर बघू शकता तुम्ही आणि या ऊसाची जाडी एकसारखी बघू शकता. आता या ऊसाचं वजन आम्ही केलं आहे तर साधारणतः 1300 ते 1400 ग्रॅम या ऊसाचं वजन भरलेलं आहे आणि याचं वय आता फक्त 6 महिने आहेत. अजून याचा हार्वेस्टिंग कालावधी 8 महिने आहे, तर 8 महिन्यामध्ये हा सरासरी 3.5 किलो ते 3 किलो जाऊ शकतो. आता या अशा पद्धतीने जर लागवड केली तर एकरी 4000 रोपं बसतात आणि 4000 रोपांना तुम्ही एक सरासरी 10 फुटवे जरी ठेवले तरी एकरी 40,000 ऊस राहतात हे असे. आणि 40,000 ऊसांचं वजन आपल्याला जर 3 किलोनी केलं तर 120 टन उत्पादन येण्यास कोणतीही अडचण नाही आहे. जर 2.5 किलोचा ऊस जरी भरला सरासरी तरी तुमचं 100 टन उत्पन्न हा हमखास काढू शकतो. आणि ह्या अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर एक खताला साधारणतः 30 ते 35 हजार रुपये ओव्हरऑल सगळे, की ज्याच्यामध्ये आपले वॉटर सोल्युबलची पण रेंज आहे ते, त्यानंतर दोन फवारण्या, हा सगळा त्यामध्ये तुमचा खर्च येऊ शकतो. आणि हे 6 महिन्यात तुम्ही बघू शकता हे पानं वगैरे हे
खत व्यवस्थापन काय काय केलं?
त्याला खत व्यवस्थापन म्हणजे पहिल्यांदा लागवडीच्या वेळेस एकदा आपण खत दिलेलं आहे आणि नंतर ज्यावेळेस बांधणी केली आपण ते बांधणीमध्ये आपण त्याला एकदा दुसरा डोस दिलेला आहे.
किती घेतले?
तर आता याला हे टाकताना बघा, याला आपण जे कॅलगन आहे म्हणजे आता बांधणीच्या वेळेस एक 10 किलो कॅलगन दिलेलं आहे, एक निंबोळी खताची एक बॅग वापरलेली आहे, त्यानंतर DAP 30 kilo दिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण रासायनिक त्याच्यामध्ये कॅल्शियम 33%, मॅग्नेशियम 3% आणि 16 प्रकारचे ॲमिनो ॲसिड आहेत आणि 15 प्रकारचे न्यूट्रियंट्स आहेत.
मध्ये काय कंटेंट आहे?
असे एक 25 किलोमध्ये आपला तो प्रोडक्ट येतो, हा इथं तुम्ही पाहू शकता. आणि त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे तो ऑर्गॅनिकमधला आहे, एक समुद्रामध्ये एक आल्गी भेटते त्यापासून तो तयार केलेला आहे.
काय किंमत काय त्याची?
त्याची किंमत शेतकऱ्याला एक 2200 रुपये त्याची किंमत आहे आणि त्याचा एकरी डोस आहे लागवडीच्या वेळेस 25 किलो आणि बांधणीच्या वेळेस 25 किलो.
त्याचं म्हणजे कार्य नेमकं काय राहतं?
त्याचं कार्य काय होतं आहे की कॅल्शियम सर्रास वनस्पतीला आहे ना कॅल्शियम डेफिशियन्सी दिसून येते, तर कॅल्शियममुळं आता हे फुटवे बघा तुम्ही की सगळे फुटवे चांगले स्ट्रॉंग आलेले आहेत आणि ह्याचं अंतर आणि ऊसाची जाडी ही आलेली आहे. आता हे पानं वगैरे तुम्ही बघू शकता, पानाची साईज वगैरे चांगली आहे. हे पाण्यामधली ही रेष बघू शकता तुम्ही, तर ह्या रेषवर कुठल्याही प्रकारचं म्हणजे नाही का अपटेक करायला काय त्याला अडचण नाही. आणि पानं तुमची जेवढी मोठी असतील तेवढं प्रकाश संश्लेषण फास्ट होतं आहे आणि हे न्यूट्रिएंट हे अपटेक केलं जाते.